हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्तच असाल. तर बघू शकताय आज काय बनवत आहे. आज वेगळी अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला पूर्ण ह्याचं हे जे मसाला केलेला आहे याचं काही पूर्ण आलेलं नाही आहे रेसिपी पूर्ण. तर तुम्ही बघू शकताय. तर मस्त असं हे शाकाहारी मासे बनवत आहे मी. हे कुणाकुणाला आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या घरात माझ्या मुलाला जास्त आवडतं आणि सगळेच आवडीने खातात, पण कोण कोण कूट काढून खातं. आता हे मस्त असे फ्राय करायचे आहे त्याच्यात. अशा पद्धतीने हे छान भरून घ्यायचं आहे. जेवढं हे मसाला याच्यामध्ये बसतं तेवढं ते मसाला टाकायचा आहे. ह्याच्यामध्ये मी घेतलेला आहे बेसन आहे, अद्रक, कोथिंबीर आणि लसूण, खोबऱ्याचं वाटण घेतलेलं होतं आणि त्यानंतर बेसन आहे, आपला घरचा काळा मसाला आणि लिंबू पिळलेला आहे आणि चवीपुरतं मीठ वगैरे टाकलेलं आहे. आणि हे मस्त अशा पद्धतीने आणि याच्यामधलं बी पण काढून घ्यायचं आहे, कारण बी कधी कधी तिखट लागतं म्हणून मी बी काढून घेतलेलं आहे आणि असं हे केलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता हे करायचं आहे कसं, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघू शकताय तुम्ही. हे बघा, एक पण बी ठेवलं नाही मी, याच्यातले बी सगळे काढले होते. तर मार्गशीर्ष महिना आहे आणि थंडीचा दिवस आहे, म्हटलं चला काहीतरी वेगळं नवीन मस्त असं काहीतरी करूया. खूप दिवस झाले ही मिरची खाल्लेली नव्हती, म्हणजे वेगळं काहीतरी चमचमीत जमजमीत बनावं म्हणून हे बनवलेलं आहे. हे बेसन काढून घेत आहे कारण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले त्यामुळे हे पटकन निघत आहे आणि आपल्याला ह्या मिरचीला थोडंसं हे कमी पडलं होतं. तर बघा व्यवस्थित ह्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि छान असं तोंड पण ह्याचं बंद केलेलं आहे. हे बघा, आज सगळे बेसनाचेच पदार्थ आहेत. तर आज काय काय बनवलंय व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर तुम्ही बघू शकता ह्या ज्या मिरच्या आहेत त्या आता इथं तेल सोडणार आहे मी. आणि बघा हे ज्या मिरच्या आपण हे केलेल्या होत्या त्या अशा पद्धतीने भरल्या. आता हे आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे तेलात. एक साईडने असं चांगल्या भाजल्या पाहिजेत खरपूस अशा. सगळ्या मिरच्यांना तेल लागलं पाहिजे, जास्त तेल पण नाही यूज करायचं, थोडंसंच तेल घातलंय मी, एक मापच तेल घातलंय. आणि आता ह्याला छान असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्या ह्या मिरच्या हे केलेल्या आहेत. थोडं थोडंसं तेल मिरच्यांवर टाकून घ्यायचं आपल्याला.
थोडंसं तेल आपल्याला मिरच्यांवर टाकून घ्यायचं आहे, हे बघा. आणि बारीक गॅसवर आपल्या ह्या मिरच्या ठेवायच्यात. आणि आता याच्यावर मस्त असं झाकण ठेवायचं. आता मस्त असं झाकण लावून ठेवायचं ह्याला आणि गॅस बारीकवरच ठेवायचा आहे आपल्याला. छान असं गॅस बारीकवर ठेवून हे बारीकवरच वाफू द्यायच्यात मिरच्या छान अशा. जास्त तेल लागत नाही, काही नाही ह्याला. तर बघू शकता याच्यावरचं मी झाकण काढलेलं आहे आणि आपल्या मिरच्या हळूहळू थोड्याशा छान अशा परतल्या जात आहेत. हे बघा, त्याला छान भाजायचंय, छान असं हे करून घ्यायचंय, भाजून घ्यायचंय छान. थोडासा वेळ लागतो पण छान होते त्या मिरच्या. बघू शकताय बघा, खालतीवरती मी हे केलेलं आहे. परत आता अजून आपल्याला झाकून ठेवायचंय. चला परत एकदा प्लेट काढत आहे. ह्याला वेळ लागतोय, तुम्हाला आधीच सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. थोडं थांबून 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 बनवावं लागतं याला. हे बघा, बऱ्यापैकी आपल्या ह्या मिरच्या मस्त अशा तळल्या गेलेल्या आहेत. तर या मिरच्या कुणाकुणाला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा मला. माझ्या घरातली फेवरेट डिश आहे ही. मुलांना आवडलं, जे आवडतं ती प्रत्येक आई करतीच आणि मला तसंच वाटलं, चला मुलांसाठी वेगळं काहीतरी आज आहोंसाठी आणि मुलांसाठी पण केलेलं आहे. बाईला कधी पण आहे ना घरातल्या मुलांचं सगळं केलं पाहिजे आहे. आयतं कोण देत नसतं. ए तेल उडल,
ते चिटकालेत खाली भजी.
आयतं कुणी कुणाला देत नसतं. तर बघा इथं, तर हे बघा ही मिरची कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शाकाहारी मासे, थोडक्यात काय हे शाकाहारी मासे आहेत. हे मुलाला आवडणारे मासे. हे बघा, थोडंसं असं दाबून घ्या ज्या ज्या साईडनी, म्हणजे ती मिरची हे झाली नाही त्या त्या साईडनी. अहो ही मिरची खूप छान लागते, खूप करता आली पाहिजे फक्त. आणि मी ज्या पद्धतीने सांगितले तुम्हाला नेक्स्ट टाइम याचा रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण येईल तुम्हाला. साध्या आणि सिंपल पद्धतीने मी केलेली आहे. पुढच्या वेळेस तुम्हाला ह्याची रेसिपी नक्कीच टाकेल. तर आजचा मेनू मस्त असं ही शाकाहारी सिमला मिरची, शाकाहारी मासे. बघा कशा झालेल्या आहेत आपल्या मिरच्या, छान तळलेत का नाही खरपूस.